नमस्कार. मोजे म्हसोबावाडी येथे आदरणीय लोकप्रिय आमदार दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून गावात कोट्यवधी रुपयाची कामे झाली. गाव पूर्वी दुष्काळी होते, टँकर गावाला लागायचा. आदरणीय मामांनी जलजीवन मिशन व पूर्वीची राष्ट्रीय पेयजल योजना दोन्हीमधूनही पाणी योजना दिल्या. त्याच्यामुळे गावात आता पिण्याचं पाणी भरपूर प्रमाणात उपलब्ध होत आहे. त्याचबरोबर लाकडी लिंबोडी उपसा जलसिंचन योजना शेतकऱ्यांसाठी ती मार्गी लावल्याने हजारो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. त्याचबरोबर म्हसोबावाडी शेटफळगडे रस्ता, म्हसोबावाडी लाकडी रस्ता हा देखील मामांनी दिलेला आहे. आजवर कधीही मोजे म्हसोबावाडी गावासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती निधी मिळाला नव्हता, परंतु आदरणीय मामा आमदार झाल्यापासून गावात जवळपास 10 कोटी रुपयाचा निधी गावच्या विकास कामांसाठी, सार्वजनिक कामांसाठी मिळालेला आहे. त्याबद्दल आदरणीय मामांचे मोजे म्हसोबावाडी गाव जेवढे आभार मानत तेवढे कमीच आहेत. आणि यापुढे देखील मामांनी सार्वजनिक काम करण्याबरोबरच गावातील अनेक वैद्यकीय लोकांची कामे केली, त्यातून लोकांना दवाखान्याला यायला मदत झालेली आहे. खऱ्या अर्थानं या नेतृत्वाला विकास पुरुष म्हणतात हे काही वावगं नाही. केलेली विकास कामे आणि आदरणीय मामांचं केलेलं कार्य ग्रामस्थ कधीही विसरू शकणार नाहीत. आणि आगामी होणाऱ्या निवडणुकीत गावातून जास्तीत जास्त ग्रामस्थ मतदानाच्या रूपातून आदरणीय मामांना जास्तीत जास्त मतदान केल्याशिवाय राहणार नाहीत, अशी या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने ग्वाही देतो. नमस्कार.